नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, पंधरा जुलै दोन हजार चोवीसची अपडेट आहे नगर परिषदेची आणि एक प्रसिद्धीपत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून सु सुधारित जी आहे ती निवड यादी यांनी प्रकाशित केलेली आहे. ठीक आहे, निवड यादी आणि प्र प्रसि प्रत्यक्ष यादी या दोन्ही याद्या येथे तुम्हाला बघायला मिळणार आहे, नव्याने बघायला मिळणार आहे, अपडेट याद्या बघायला मिळणार आहे, सुधारित याद्या बघायला मिळणार आहे. प्रसिद्धीपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं आणि याच्यामध्ये त्यांनी विषय दिलेला आहे महाराष्ट्र nagar parishad राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस, महाराष्ट्र nagar parishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी क, वेतन श्रेणी एकोणतीस दोनशे एकोणतीस हजार दोनशे ब्याण्णव हजार तीनशे, nagar parishad कर्मचाऱ्यांची सुधारित अतिरिक्त प्रारूप निवड सूची आणि प्र प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. ठीक आहे, संदर्भ दिलेला आहे. याच्यानंतर मित्रांनो मजकूर दिलेला आहे, म्हणजे प्रतीक्षा यादी आणि सुधारित प्रतीक्षा यादी इथे क्लिअर केलेली आहे, डिक्लेअर केलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बघू शकता महाराष्ट्र nagar parishad राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस करता दिनांक अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्राप्त अर्जानुसार उमेदवारांनी राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण nagar parishad प्रशासन संचालनाच्या जी साईट आहे त्या साईटवरती जे महात्मा dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे, दिनांक अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीत संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेत पात्र उमेदवारांची गुणानुक्रमांकानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण आठ संवर्गाची भाष भाग एक प्रारूप निवड सूची व भाग दोन अतिरिक्त प्रारूप निवड सूची म्हणजे ज्याला आपण प्रत्यक्ष यादी म्हणतो ते दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी संदर्भीय प्रसिद्धी पत्रकान्वये संचालनाच्या साईटवर अपलोड करण्यात आलेले होते. ठीक आहे, याच्यानंतर आहे मित्रांनो संदर्भ क्रमांक एकनुसार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या संवर्गनिहाय श्रेणीनिहाय गुणतालिकेतील महाराष्ट्र nagar parishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी क या संवर्गातील nagar parishad कर्मचाऱ्यांसाठी राखीव असलेल्या पंचवीस पर्सेंट जागाकरता T C S I O N कंपनीने सहासष्ट कर्मचाऱ्यांची नावे प्रारूप निवडसूचीमध्ये समाविष्ट करून संचालनास सादर केली होती. ठीक आहे, त्यानुसार महाराष्ट्र nagar parishad कर निर्धारण प्रशासकीय सेवा गट क श्रेणी क nagar parishad कर्मचाऱ्यांसाठी राखीव असलेल्या पंचवीस पर्सेंट जागेसाठी भाग एकमध्ये पासष्ट व भाग दोनमध्ये एक कर्मचाऱ्यांचा समावेश करून संदर्भ क्रमांक दोनच्या प्रसिद्धीपत्रकानुसार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रारूप निवडसूची व अतिरिक्त प्रारूप निवडसूची प्रसिद्ध केली होती. ठीक आहे, आता महत्त्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो पाचव्या नंबरचा पॉईंट आहे, तुम्ही बघू शकता इथं महाराष्ट्र nagar parishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी क या संवर्गातील nagar parishad कर्मचाऱ्यांसाठी राखीव असलेल्या पंचवीस पर्सेंट जागाकरिता दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणतालिकेतील पंचवे पंच्याऐंशी उमेदवार पात्र ठरलेले असून लागू सामाजिक व समांतर आरक्षणानुसार भाग क्रमांक एक प्रारूप निवडसूचीत कोणताही बदल नाही. तथापि भाग दोन अतिरिक्त प्रारूप निवडसूचीमध्ये म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये बदल होत असून त्यात सुधारणा करून सुधारित अतिरिक्त प्रारूप निवडसूची प्रतीक्षा यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, बोल्ड अक्षरामध्ये दिलेला आहे मित्रांनो. पहिल्या यादीमध्ये बदल नाही, परंतु दुसऱ्या यादीमध्ये बदल झालेला आहे असे त्यांचं म्हणणं आहे आणि ती अपडेट यादी आता दिलेली जात आहे. उप उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या प्रसिद्धीपत्रकातील नमूद बाबी सदर यादीतील उमेदवारांना जशाच्या तशा लागू राहणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर सदर यादीतील उमेदवारांनी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र तपासणी प्रपत्र उमेदवारांनी भरून प्रत्येक पानावर स्वाक्षरी करून स्वतः कागदपत्र पडताळणी करता पनवेल ना महानगरपालिकेचे आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, शिवाजी चौक, पनवेल येथे उपस्थित राहायचे आहे. ठीक आहे, बोल्ड अक्षरात दिलेला आहे. सदर यादीतील म्हणजे उमे सदर यादीतील उमेदवारांनी जी यादी दिलेली असेल त्या उमेदवारांनी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र तपासणी प्रपत्र उमेदवारांनी भरून प्रत्येक पानावर स्वाक्षरी करून स्वतः कागदपत्र पडताळणी करता पनवेल महानगरपालिकेचे आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, शिवाजी चौक, पनवेल येथे उपस्थित राहायचे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे मित्रांनो प्रसिद्धीपत्रक आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला यादी बघायला मिळणार आहे मित्रांनो. Nagar parishad प्रशासन संचालनालय मुंबई, महाराष्ट्र nagar parishad राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस, निर्धारण प्रशासकीय सेवा गट क श्रेणी, याच्यामध्ये सुधारित अति अतिरिक्त प्रारूप निवड सूची आणि प्रतीक्षा यादी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, बैठक क्रमांक आहे मित्रांनो दिलेला पहिला क्रम पहिल्या याच्यात अनुक्रमांक, दुसऱ्या नंबरमध्ये बैठक क्रमांक, नंतर उमेदवाराचे नाव, लिंग, जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, एकूण गुण प्राप्त आणि प्रतीक्षा यादीतील निवडीचा प्रवर्ग. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबरचा कॅन्डिडेट जे आहे विशाल दहाले नावांचे मेल कॅन्डिडेट आहे. ओपन अनरिझर्व सीटमधून एकूण गुण प्राप्त त्यांना एकशे चौदा पॉईंट पंधरा आहे आणि open general against open sport person open ex serviceman open P T open हे जे आहे ते त्यांची प्रतीक्षा यादीतील निवडीचा प्रवर्ग दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशा प्रकारची इथे यादी बघू शकता मित्रांनो. टोटल जर बघायचं झालं तर वीस लोकांची नावे आपल्याला यामध्ये यादीमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर अनुसूचित जाती पात्र उमेदवारांना उपलब्ध नाहीत. ठीक आहे, अनुसूचित जाती पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, अनुसूचित जमातीचा पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, विमुक्त जाती अचा पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, भटक्या जमाती ब चा पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, भटक्या जमाती क चा पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, भटके जमात ड चा पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत आणि विशेष मा मागास प्रवर्ग पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत असे त्यांनी इथे दिलेले आहे. म्हणजे जे उमेदवार पात्र झालेले आहेत ते या कॅटेगरीतले पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत असा शेरासुद्धा त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक पात्र उमेदवार उपलब्ध नाहीत. ठीक आहे, तर अशा प्रकारची यादी दिलेली आहे मित्रांनो. तर अपडेट यादी आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. टेलिग्राममध्ये ही सर्व यादी ऑलरेडी टाकलेली आहे. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.